इयत्ता दहावी भूगोल प्रकरण दुसरे स्थान-विस्तार भाग क्रमांक एक पॉईंट दोन इ एक चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी ओळखा. अस्तंभ एक भारताचा अक्षवृत्तीय विस्तार, दोन भारताचे मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील टोक, तीन भारताच्या मध्यातून जाणारे वृत्त, चार भारताची पश्चिम पूर्व रुंदी. ब स्तंभ अ उत्तर गोलार्धात, ब कन्याकुमारी, क कर्कवृत्त, ड तीन हजार दोनशे किलोमीटर. चुकीची जोडी आहे चार भारताची पश्चिम पूर्व रुंदी, ड तीन हजार दोनशे किलोमीटर. चुकीची जोडी ओळखा. अस्तंभ एक भारताचा रेखावृत्तीय विस्तार, दोन अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक, तीन भारताचे प्रमाणवेळ, चार भारताचे क्षेत्रफळ. ब स्तंभ अ पश्चिम गोलार्धात, ब इंदिरा पॉइंट, क साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त, ड बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर. चुकीची जोडी आहे एक भारताचा रेखावृत्तीय विस्तार, अ पश्चिम गोलार्धात. चुकीची जोडी ओळखा. अस्तंभ एक भारताचे स्थान, दोन भारत, तीन भारताची उत्तर दक्षिण लांबी, चार भारताची राजधानी. ब स्तंभ अ उत्तर पूर्व गोलार्धात, ब आशिया खंडात, क तीन हजार किलोमीटर, ड नवी दिल्ली. चुकीची जोडी आहे तीन भारताची उत्तर दक्षिण लांबी, क तीन हजार किलोमीटर. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.